नमस्कार मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका की आमचे व्हिडिओ आपणास कसे वाटतात. याचबरोबर मित्रांनो, मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ही ठरलेली आहे, परंतु आपल्या ऋषीमुनींनी वेदांचा चक्षु म्हणजे ज्योतिषशास्त्र निर्माण केलं. मनुष्याच्या जीवनामध्ये भविष्यकाळात येणाऱ्या संकटांवरती मात कशी करता येईल या प्रश्नांचे उत्तर किंवा मार्ग या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला दर्शवला. मग बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतात की याची उत्तर आपल्याला मिळतील कुठं? अनेक प्रश्न असतात मनामध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न असतो की मुलांचं शिक्षण होत नाहीये गुरुजी, शिक्षण कधी होणार? शिक्षण अनेक अडथळे येत आहे, परिपूर्ण करतोय, अभ्यास करतोय, लक्षात राहत नाहीये, प्रयत्न करतोय, परिपूर्ण होत नाहीये. कशामुळे होतंय? काही अडचण आहे का? गुरुजी मुलांचं शिक्षण खूप चांगलं झालंय, त्याला नोकरी लागत नाहीये. त्याच्यापेक्षा कमी शिकलेला, त्याच्यापेक्षा कमी ज्ञान असलेला मुलगा मोठ्या पदावरती आरूढ झालाय, त्याला नोकरी लागली आहे, परंतु याला अजून कुठल्याही प्रकारची नोकरी लागलेली नाही. गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी नोकरी आहे की प्रायव्हेट जॉब आहे, कुठे याने काम करावं? गुरुजी मुलाला खूप चांगली नोकरी लागली आहे, मुलीला खूप चांगली नोकरी लागली आहे, विवाहाचं वय होऊन गेलं आहे, लग्न होत नाहीये. नेमकी अडचण काय? पत्रिकेत मंगळ दोष आहे, पत्रिकेला कोणी दोष लावलेला आहे? नेमकं या प्रश्नांची उत्तर आम्हाला कुठे कुठे मिळू शकतील? हे विवाह कधी निश्चित होतील? नेमका जोडीदार कसा असेल? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्हाला मिळत नाहीये गुरुजी. गुरुजी विवाह झालाय परंतु संतती होत नाहीये. दोन वर्ष झाले, पाच वर्ष झाले, सात वर्ष झाले, अनेक डॉक्टरी इलाज केले, अनेक आध्यात्मिक इलाज केले आम्ही, संतान प्राप्त होत नाहीये. आमच्या नशिबात संतती प्राप्तीचा योग आहे का गुरुजी? की आम्ही मेडिकलमध्ये अजून काही पुढला पुढील उपचार घ्यावा की थांबावं? नैसर्गिक योग आहे. गुरुजी संतती झाली आहे, नोकरी आहे, विवाह झाला आहे, परंतु राहायला वास्तू नाहीये. माझ्या जीवनामध्ये सुखाचे क्षण आहे का? वास्तुयोग मला माझ्या जीवनात निर्माण करता येईल का? मला जागा घ्यायची आहे, मला शेती घ्यायची आहे, मला वाहन घ्यायचं आहे. मी जुनं वाहन घ्यावं की नवीन वाहन घ्यावं? मी जुनी वास्तू घ्यावी की नवीन वास्तू घ्यावी? अनेक प्रश्न आहे गुरुजी, उत्तर मिळत नाहीये.
याचबरोबर गुरुजी, मला विदेशात जायचं आहे, मी परदेशात व्यवसाय करावा की नोकरी करावी, की मी मायदेशी राहून व्यवसाय करावा की नोकरी करावी? प्रश्नांचे उत्तर मिळत नाही. गुरुजी, मी व्हिजासाठी अप्लिकेशन केलेलं आहे, परदेशात मला जायचं आहे, तिकडच्या देशाचं नागरिकत्व मला मिळणार आहे का? तिकडच्या देशात राहण्यासाठी मला संमती मिळणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. गुरुजी, मला अध्यात्मामध्ये नाव करायचं आहे, गुरुजी मला अनेक प्रकारच्या गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं देतील आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घ्याल. आज आपण दोन हजार सव्वीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तित होत आहेत. त्यात सगळ्यात प्रथम तीन फेब्रुवारीला बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय, पाच फेब्रुवारीला शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय, बारा फेब्रुवारीला सूर्य ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय, तेवीस फेब्रुवारीला मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपल्या जीवनात काही संकट आहेत, काही अडचणी आहेत, मार्ग निघत नाहीये, मनात अनेक प्रश्न आहेत, तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं तुमच्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की मदत होईल. सिंह राशी सूर्यग्रहाची ही राशी आहे. या राशीचा स्वामी सूर्यग्रह हा बारा फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून मकर राशीतनं कुंभ राशीमध्ये येतोय. त्यामुळे पहिले बारा दिवस कर्ज घ्यावं का, कर्ज काढावं का, व्याधी पीडा, मातुल घराण्यातील लोकांबरोबर थोडे वादाचे प्रसंग, शत्रुपीडा वाढणे, अशा अनेक गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. मग अशा वेळेला मी तुम्हाला सांगेल, देवाचं नामस्मरण करा. कोणी वाईट जरी बोललं तरी ते चांगलं म्हणून पुढे पाऊल टाका, म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःला स्वतःच्या मनावरती अंकुश ठेवताय ही गोष्ट तुम्हाला सिद्ध करण्याचा हा महिना आहे. जे अर्ध भांडं असतं ना भरलेलं, त्याला सतत खळखळाट असतो, आवाज असतो. जे पूर्ण भरलेलं असतं त्याला आवाज नसतो, शांत असतं. परीक्षेचा कालावधी असं समजा मी सांगेल बारा तारखेपर्यंत. त्यानंतर अगदी तुमच्या मनासारखं होणार आहे. विशेष म्हणजे तुमच्या जोडीदाराची साथ तुम्हाला बारा तारखेपासून पूर्ण समर्पणानं लागू पडते, लाभ होत आहे.
मग तिच्या व्यवसायातल्या संदर्भात असेल, ती नोकरी करत असेल, पण सपोर्ट बाकी तुम्हाला सगळं आहे. सपोर्ट सिस्टीम तुमची पॉवरफुल होते बारा तारखेनंतर. मग बारा तारखेपर्यंत काही कुठले व्यवहार वगैरे असेल तर शांत चित्तानं, एकाग्र चित्तानं, गरज असेल निर्णय लवकर घेण्याची तरच घ्या, अन्यथा थांबा. द्वितीय स्थान याला धनस्थान असं म्हणतात. इथे कन्या राशी विराजमान झालेली आहे. मग या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. तो तीन फेब्रुवारीला राशी परिवर्तन करतोय, षष्टातनं तो सप्तमामध्ये येतोय. म्हणजेच पहिले दोन तीन दिवस आरोग्यासाठी पैसा खर्च होणारे होऊ द्या, स्वतःसाठी काय लागेल ते केलं तर झालं पाहिजे. अंगावरती आजार, रोग, व्याधी, पीडा आपल्याला मुळात काढायची नाहीच आहेत, त्याने त्रास होईल पुढे. वेळेवरती दवाखान्यात गेलेलं कधीही चांगलं आहे. परंतु तीन तारखेनंतर तुमच्या कामाची गती वाढताना दिसते आहे, आर्थिक प्रश्न सुटताना दिसताय, ज्या गोष्टी हातातनं सुटून गेल्या होत्या, जे कामं जवळ येऊन कॅन्सल झाले होते ते कामं परत तुम्हाला मिळत आहे सिंह राशीच्या लोकांना. मग अशा वेळेला परत एखादा व्यक्ती जर आपल्याकडे येतोय तर त्याला जर आपण चांगली ट्रीटमेंट केली तर तो व्यक्ती आपल्यापासून तुटत नाही. परिवारात एक आनंदाचं वातावरण, परिवाराला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाण्याचे योग उत्तम दिसत आहे. तृतीय स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह पाच फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून षष्टातनं तो सप्तमामध्ये येतो आहे. हे अत्यंत शुक्र ग्रह हा नैसर्गिक शुभ ग्रह आहे, त्यामुळे त्याला ते उपचय स्थान लाभत नाही. परंतु पाच तारखेनंतर अगदी धूमधडाका आहे. पार्टनरशिपमध्ये व्यवसायातनं मोठा फायदा आहे. आपल्या भावाचा विवाह निश्चित होण्याचा योग आहे. भावाला तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. तुमच्या व्यवसायामध्ये एक मोठी वाढ संभवते. प्रगतीचे अनेक क्षण अनुभवायला मिळत आहे. अत्यंत चांगल्या मार्गाची गोष्ट तुमच्या जीवनामध्ये घडते आहे. फक्त आलेल्या क्षणांना जपता आलं पाहिजे आणि मार्ग काढता आला पाहिजे. चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळ ग्रह हा तेवीस तारखेला राशी परिवर्तन करतोय आणि तो मकरेतनं कुंभेमध्ये जातोय. मग पहिले तेवीस दिवस मी सांगेल वास्तू खरेदी असेल थांबवा, वाहन घ्यायचं असेल थांबवा, शेती जमीन घ्यायची असेल थांबवा. तुम्ही म्हणाल गुरुजी मग घ्यायचं नाही का? घ्यायचं. तेवीस तारखेच्या नंतर कागदपत्र करायचे, एकदा नाही दहा वेळा ते बघायचे. काही जर डॉक्युमेंट त्याच्यामध्ये नसतील तर ते पुनश्च एकदा जोडल्याशिवाय पुढे खरेदी करायची नाही. फसवणूक होण्याचा योग नाही होऊ द्यायची ना, फसवणूक टाळायची आहे ना, मार्ग ज्योतिषशास्त्र देत आहे तुम्हाला.
घरामध्ये थोडेसे वादाचे प्रसंग निर्माण होतील. अशा वेळेला आपली भूमिका सामंजस्याची असली पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी असली पाहिजे. पंचम स्थानामध्ये धनुराशी आहे, गुरुग्रहाची राशी आहे. या राशीचा स्वामी गुरुग्रह एकादश स्थानात गेला. मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने लाभाचे योग आहे. संततीच्या दृष्टीनं संततीचा चान्स घेण्यासाठी उत्तम कालखंड आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून घेण्यासाठीही हा उत्तम कालखंड आहे. ज्या म्हणून काही मनामध्ये अस्थिरतेच्या भावना होत्या या संपूर्ण समूळ नष्ट होत आहे, त्या तुमच्या व्यवस्थित मार्गक्रमित होत आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलंय. षष्ठेश अष्टमात गेलाय शनी. विपरीत राजयोग आहे. रोग व्याधी पीडा थोडीशी चढ उतार देईल, परंतु परत तुम्ही स्टेबल चांगलं स्थिरत्व आयुष्य व्यतीत कराल. जुने रोग व्याधी पीडा दुखणे डोकं वर काढतील, परंतु तुमच्या ताकदीवरती, तुमच्या शरीरातील कॉन्फिडन्सच्या लेवलवरती तुम्ही त्या दुखण्याला लोटून लावताय. ही गोष्टही तेवढीच उत्तम आहे. सप्तम स्थानामध्ये तर ग्रहांची मांदियाळी आहे. बुध आहे, शुक्र आहे, मंगळ आहे, राहू आहे आणि सूर्य आहे. हे अनेक ग्रह तिथे आलेले आहेत. आणि या स्थानाचा स्वामी शनी ग्रह अष्टमात आहे. विवाहात निर्णय घेताना काळजीपूर्वक व्यवस्थित घ्या, हे सिंह राशीच्या लोकांना माझं विशेष म्हणणं आहे. कारण की कुंभ, मीन, मेष या तीन राशींवरती शनी महाराज सध्या परिणाम करतायत. त्यात मंगळ ग्रह ही सप्तमात आलाय. बऱ्याच वेळेला वैधव्य योगाची लक्षणं देतो, बऱ्याच वेळेला आपल्या पार्टनरवरती संकट देतो. अशा वेळेला अशा जातकांनी गणरायाची केलेली सेवा साधना ही अत्यंत लाभप्रद ठरते. याचबरोबर अष्टमस्थान, या अष्टमस्थानाला मृत्यूचं स्थान म्हटलंय. मग या स्थानाचा स्वामी गुरुग्रह एकादश स्थानात विराजमान झालेला आहे. मग एकादश स्थानामध्ये अष्टमेश जाणं म्हणजे लाभ आहे. कशातनं लाभ आहे? बऱ्याच लोकांना शेअर मार्केटची आवड आहे, बऱ्याच लोकांना लॉटरीची आवड आहे, बऱ्याच लोकांना कमी कष्टात जास्त पैसा मिळावा असं वाटतंय. परंतु यामध्ये विशेष माहिती, मार्गदर्शन असल्याशिवाय पुढे जायचं नाही. नाही तर मग नुसतं करायचं म्हणून करायचं आणि त्रास झाला का मग विचारायचं, गुरुजी म्हटलं ते. शेअर मार्केटचा अभ्यास गरजेचा असतो. आजकाल अनेक लोक कर्जबाजारी झालेत, त्यामुळे देशोधडीला लागलेत, परत उठू शकत नाही एवढी अवस्था झाली आहे. अनेक लोकांकडनं पैसा उसना घेऊन ठेवला आहे. असं करायचं नाहीये, व्यवस्थित पाऊल टाकायचं. भाग्यामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह तेवीस तारखेला तुमच्या पत्रिकेमध्ये षष्ठातनं सप्तमात येतोय. अग्नितत्वाचा ग्रह आहे. परिवारामध्ये थोडेसे वाद निर्माण करू शकेल, पती पत्नीमध्ये अंतर निर्माण करील, परंतु एकमेकाला जर समजून घेतलं ना तोच त्रास कमी झाल्याशिवाय राहणार नाही. दशमस्थान याला कर्माचं स्थान म्हणतात. इथे वृषभ राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह पाच फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून सप्तम स्थानामध्ये आलेला आहे. त्यामुळे जोडीदाराला चांगला व्यवसायाचा लाभ, चांगल्या ठिकाणी नोकरीचा लाभ, मोठं पद मिळण्याचा योग, प्रतिष्ठेचे योग आणि कर्माची सापेक्षता वाढते, कामाची गती पण तुमची वाढतीये, हे विसरून चालता कामा नये. एकादश स्थान, इथे मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह हा पत्रिकेमध्ये तीन फेब्रुवारीला सप्तमामध्ये आलेला आहे. लाभेश सप्तमात. पत्नीच्या जोरानं प्रगती, पतीच्या जोरानं प्रगती, दोघांच्याही जीवनामध्ये कष्ट केल्यामुळे चांगले क्षण या महिन्यात तुम्हाला अनुभवायला मिळत आहे. तुमच्या प्रगतीला अगदी कोणाची नजर लागेल अशा प्रकारची ग्रहांची स्थिती झाली आहे. व्ययामध्ये कर्क रास आहे. या महिन्यामध्ये खर्च असे व्यर्थ नाहीये, परिवारासाठी असणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग तांबडा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? सात तारीख, आठ तारीख, तेवीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, याचा पण पठण करा. ओम मृगाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.